नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्याचं जमत नव्हतं, परंतु आता योगायोगानं आजचा वेळ मिळाला, त्या अनुषंगानं आज मी बऱ्याच दिवसापासून प्रयत्न केला की आज आपल्याला व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करायचा आहे. त्या अनुषंगानं आज आपण इथं या शेतामध्ये टिंडा म्हणजे ढेमसं आणि त्याच्यासोबत पपई असे अल्टरनेट दोन पिकाची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण कुठलंही काम करत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हे गृहीत धरायला पाहिजे की आपण जेव्हा कुठल्याही लागवड करतो त्याच्यामध्ये एका पिकासोबत दुसरं पीक जर घेतलं तर कमीत कमी आपल्याला तिथं एका पिकापासून नाही तरी दुसऱ्या पिकापासून आपल्याला तिथं फायदा मिळेल. या या अनुषंगानंच आपण त्याचं लागवड केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जिथं आपण आज या शेतामध्ये आहोत या शेतामध्ये टिंडा आणि त्याच्यासोबत पपई पंधरा नंबर याची लागवड झालेली आहे. आणि याचा उद्देश एकच आहे शेतकरी मित्रांनो की जेव्हा टिंडा हा वेलवर्गीय पीक आहे आणि पपई हे उंच वाढणारे पीक आहे, त्याच्यामुळे दोघांचाही एकमेकाला त्रास होणार नाही. या अशाच असेच पिकं आपण टू इन वन निवडले पाहिजे. ज्याही शेतकऱ्यांना इतर गोष्टी लावायच्या आहेत त्यांनीसुद्धा अशाच प्रकारे दुसरं पिकंसुद्धा आपण एका पिकामध्ये दुसरं पीक घेऊ शकतो. जसं इथं या शेतकऱ्यांनी केलेलं आहे अशाच प्रकारे आपण सुद्धा अशा पद्धतीनं लागवड करून चांगल्यात चांगलं उत्पन्न घेण्याचा प्रयत्न कसा करता येईल याचाच आपण सर्वप्रथम विचार करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे टिंडा जे पीक आहे म्हणजे ढेमसं, याचा कालावधी जवळपास साडे साडेतीन महिन्यापर्यंत चार महिन्यापर्यंत हे टिकू शकतं आणि याच्यापासून खूप चांगल्या प्रकारचं उत्पन्न नगदी स्वरूपात आपल्याला मिळू शकतं. फक्त याच्यामध्ये वेलवरी वर्गीय पिकामध्ये थोडेसे का आपल्याला रोग राई त्याच्यासोबत किडींचं नियंत्रण हे अतिमहत्त्वाचं असतं. आणि जेव्हा आपण हे मल्चिंग ड्रीपवर असे पिकं लावतो तर या याला पाण्याचं नियोजन म्हणजे आता असं जर आपण गृहीत धरलं की हे जे पीक इथं लावलेलं आहे हे या नोव्हेंबर महिन्यामध्ये लागवड घ्या झालेली आहे जवळपास आठ दिवसापूर्वी, म्हणजे आजची तारीख पंचवीस, त्या याच्या आठ दिवसा म्हणजे सोळा सतरा तारखेला इथं लागवड झाली आहे आणि इथं इथं उगवून आलेलं सुद्धा आहे. तर असं जर आपण केलं तर निश्चितच यावेळेस जे टेम्परेचर राहतं ते खूप कमी राहतं. आणि जेव्हा आपण बी लावतो तेव्हा बऱ्याच ठिकाणी बी उगवत नाही. याचं कारण असं की थंडीचं प्रमाण खूप जास्त असतं. तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे याचंसुद्धा आपण इतंभूत विचार करूनच लागवड करायला पाहिजे. आणि पाण्याचं नियोजन सगळ्यात महत्त्वाचं. ज्या वेळेस थंडीचं प्रमाण जास्त असतं तेव्हा टेम्परेचर खूप कमी राहतं, म्हणून पाण्याचं प्रमाण हे अत्यल्प ठेवायला पाहिजे.
जेणेकरून त्याचं उगवण क्षमता पूर्ण झाली पाहिजे आणि पीक वाढायलासुद्धा मदत झाली पाहिजे, ते फक्त पाण्याचं नियोजनामुळे. ह्या पद्धतीनं आपण जर कराल शेतकरी मित्रांनो तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल. आता पाणी नियोजन कसं करायला म्हटलं तर हे आपल्यावर ठ आपणच ठरवायचं आहे की थंडीचे दिवस आहेत तर आपण स्वतःचा विचार करायचा की आपल्याला किती पाणी प्यायला लागतं आणि उन्हाळ्याचे दिवस असताना किती पाणी प्यायला लागतं. तसंच पिकाचं सुद्धा आहे शेतकरी मित्रांनो, ज्या पिकाला पाणी कमी आहे, थंडीच्या दिवसामध्ये पाणी कमी द्याल तिथं त्याची जे उंची आहे म्हणजे जो काला वाढण्याची जी ताकद आहे ती चांगली राहील आणि जास्त पाणी देसाल तर ते जाग्यावरच राहील आणि वाढणार नाही आणि तिथं बुरशीचं प्रमाण वाढेल, बऱ्याच अशा गोष्टी तिथं घडत राहतील. तर त्यामुळे अनर्थ आपला अनाठाई खर्च तिथं जास्त होत राहील. तर असं न करता पाणी कमी द्या आणि <clears throat> त्याला वाढणीसाठी चालना द्या, म्हणजे आपोआप त्याची वाढ चांगली होईल. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या पिकाबद्दल परिपूर्ण काळजी घेतली पाहिजे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आता प्लॉट दाखवतो. शेतकरी मित्रांनो, जवळपास हा दीड एकरामध्ये हा प्लॉट लागलेला आहे. आपल्या आंबेटाकळी येथील प्रगतशील शेतकरी श्री प्रमोद भाऊ तायडे यांचा शेत हा प्लॉट आहे. इथं हे बघा, हे ढेमसाची लागवड झालेली आहे आणि सोबत इथं पपईची सुद्धा लागवड केलेली आहे. आता असं हे जर व्यवस्थित जर केलं प्री प्लॅनिंगनं तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला भविष्यामध्ये मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. हे बघा, याचं हे जे ढेमसं आहेत, टिंडा आहे, हा वेलवर्गीय पीक आहे आणि हे जमिनीवरती जाणार आहे आणि पपईवरती जाणार नाही. आता याला आता जवळपास आठ दिवस दहा दिवस झाले आहेत लागवड करून. आता हे पूर्ण शंभर टक्के याची उगवण झालेली आहे आणि आता याला पहिली ड्रिंचिंग आपल्याला करायची आहे. ती कुठली केली पाहिजे? आपण साधारणतः दोनशे लिटर पाण्याला एक लिटर क्लोरो वीस टक्क्यावाला घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ब्ल्यू कॉपर अर्धा अर्धा किलो घ्यायचा आहे आणि अर्धा किलो ह्युमिक घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं पहिली ड्रिंचिंग याला करायची आहे. आणि ड्रिंचिंग करताना जेवढं पाणी आपल्याला लागेल कमीत कमी पाण्यामध्ये ड्रिंचिंग करायची आहे. जवळपास शंभर लिटर बी केली, हिवाळ्याचे दिवस आहेत म्हणून थंडीचे दिवस आहेत म्हणून शंभर लिटर पाण्यामध्येच केली तरी चालेल आणि तेवढंच पाणी याला द्यायचं आहे, याच्यापेक्षा जास्त अतिरिक्त पाणी याला द्यायचं नाही. ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस आपण जेव्हा याला पहिला खताचा डोस देऊ, ब पहिल्या सुरुवातीला ड्रिपचं खत एकोणीस एकोणीस दिलं तरी फ फार चांगलं, फक्त एकरी तीन किलोच्या हिशोबाने इथं खताचा डोस आहे. शेतकरी मित्रांनो, इथं जे टिंडा ढेमसं लागलेलं आहे ते नरेश म्हणजे सागर सीड, सागर बायोटेकचं इथं नरेश ही नावाची व्हेरायटी लागलेली आहे शेतकरी मित्रांनो पूर्ण शेतामध्ये आणि पंधरा नंबर पपई इथं लागवड झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण याचं पहिलं नियोजन करा आणि हळूहळू आपल्याला पुढचं नियोजनसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न आपण कर करतच राहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठलीही अडचण असेल आपल्याला तर कृपया आपण कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.